नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस विशाल हिवाळे. तर तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या MH Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं जवळपास 15 दिवस कंप्लीट झालेले या टोमॅटोच्या प्लॉटला, या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता इथं कशा प्रकारे ब्रांचेस झालेले आहे. याला 1 2 3 4 5, इथं या झाडाला पण बघू शकता चांगल्या प्रकारे इथं ब्रांचिंग झालेली आहे. आणि इथं स्टंपची साईजही बघू शकता कशा प्रकारे इथं जाड झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण याला फक्त 2 ॲप्लिकेशन ड्रिपनी केलेले आहेत आणि 2 फवारणी याला वरून 3 फवारण्याचं ॲप्लिकेशन अशा प्रकारे याला केलेलं आहे. तर काय असतं शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या स्टेजमध्ये जो टोमॅटोचा प्लॉट असतो आपला, त्याला हाईटवर जाऊन द्यायचं नसतं आपल्याला, म्हणजेच त्याची हाईट आपल्याला तिथं कमी करीत राहायची असते. आणि त्यावेळेसच इथं खाली चांगल्या प्रकारे आपला स्टंपची जाडीही बनते. स्टंपची जाडी बनल्यामुळे जे काही त्याचे फॉस्फरस जो काही असतो ते बाहेर निघण्यासाठी त्याला अशा मग ते ब्रांचेस या अशा ठिकाणून निघत असतात, म्हणजे फुटवे आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे होत असतात. तर ज्यावेळेस आपण लागवड केली, लागवडीच्या नंतर शेतकरी बंधूंनो इथं जवळपास 5 दिवसानंतर याला पहिली ड्रिंचिंग केली होती आपण. तर त्या ड्रिंचिंगमध्ये ह्युमिस्टार घेतलं होतं कॉम्पो कंपनीचं. यासोबतच आपण जे काही इंटेक असतं इंटेकही घेतलं होतं 500 ml अशा प्रकारे प्रति एकरसाठी, आणि ह्युमिस्टार घेतलं होतं जवळपास 400 ग्राम प्रति एकरसाठीच्या प्रमाणामध्ये. यासोबत आपण घेतलं होतं याला मेटॅक्झिल, जे की 35% मधलं मिळून जातं, 500 ग्राम प्रति एकरसाठी अशा प्रमाणामध्ये घेतलं होतं. आणि जे आपण म्हणतो स्लेअर प्रो, जे काही गावशा म्हणतो आपण स्लेअर प्रो, तर ते पण आपण या पहिल्या ड्रिंचिंगमध्ये घेतलं होतं 250 ml प्रति एकर अशा प्रमाणामध्ये. हे सगळं द्रावण आपण एका 200 लिटरच्या टाकीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊनच याला व्यवस्थित ड्रिंचिंग केली. म्हणजे जवळपास प्रत्येक झाडाला आपण 50 ते 60 ml पाणी जाईल अशा प्रकारे त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे ड्रिंचिंग करून घ्यायची आहे. ही ड्रिंचिंग झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी शेतकरी मित्रांनो 2 ते 3 दिवसांना व्यवस्थितपणे आपल्याला इथं माती लावून घ्यायची आहे, जेणेकरून रोप मल्चिंगवरती मरणार नाही, पिचकणार नाही झाडं मल्चिंगला खेटून, आणि झाडाची ग्रोथही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होईल. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो आपण रोप आणून लागवड करतो त्यावेळेस यावरती आपण M45 ही एक बुरशीनाशकाची फवारणी केली. यासोबतच शेतकरी मित्रांनो बायो R303 एक उत्पादन आहे, या उत्पादनाची आपण त्या ठिकाणी फवारणी केली, जेणेकरून शेंडा वगैरे चांगल्या प्रकारे निघल आणि जे काही किडीचा सुरुवातीला अटॅक होईल तो अटॅकही त्या ठिकाणी होणार नाही.
व्यतिरिक्त जर बघितलं आपण, जर पहिलं खत व्यवस्थापन ज्यावेळेस आपण केलं ड्रिपना, तर ते आपण 10 दिवसाचा ज्यावेळेस प्लॉट झालता तर त्यावेळेस केलं. तर त्यामध्ये आपण घेतलं होतं ICL कंपनीचं 06020 हे उत्पादन त्या ठिकाणी घेतलं होतं. प्रति एकरसाठी आपण 5 किलो याप्रमाणे ड्रिपना दिलं होतं. यासोबत जर कधी बघितलं तर इसाबियॉन अमिनो बेस एक टॉनिक उत्पादन आहे, तर त्याचा वापर या ठिकाणी प्रति एकरसाठी आपण 1 लिटर अशा प्रमाणात त्या ठिकाणी केला होता. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं ड्रिपला व्यवस्थापन असं 06020 5 किलो या प्रमाणात आणि यासोबत इसाबिन 1 लिटर या अशा प्रमाणात आपण त्याला पहिलं ड्रिपनं खत त्या ठिकाणी दिलं होतं. त्यामुळे बघू शकता इथं साईजही कांडीची साईज चांगल्या प्रकारे झाली आणि ब्रांचेसही चांगल्या प्रकारे या ठिकाणी निघताय. म्हणजे 15 दिवसीय प्लॉटला ही हाईट आणि अशा प्रकारे ब्रांचेस. काय असतं, पावसाळ्या सीझनमध्ये नायट्रोजन एक्सेस प्रमाणात हवेमध्ये असतोच, त्यामुळं आपल्याला जो काही खतामधून, ग्रेडमधून, फवारणीमधून जेवढा नायट्रोजन आपल्याला लेवल कमी करता येईल झाडाची, तेवढी नायट्रोजन लेवल कमी करून आपल्याला फॉस्फरस लेवल त्या ठिकाणी वाढायची. त्यावेळेसच झाडाची एनर्जी स्टोअर चांगला बनल. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेवढी झाडाकडे मध्ये एनर्जी जास्त प्रकारे स्टोअर होईल तेवढं झाड आपलं पुढं रोगीला कमी बळी पडणार आहे. म्हणजे पुढं जे काही बुरशीजन्य रोगांचा अटॅक होतो तो कमी प्रकारे होणार आहे. काही वेळेस आपल्याकडून फवारणी वगैरे लेट झाली, म्हणजे जेवढं सहनशील, जेवढं स्टोरेज जास्त प्रकारे होईल झाडामध्ये तेवढं झाड जास्त सहनशील आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. तर याच्यावरती बाकीच्या 2 फवारण्याचा जर विचार केला तर आपण इथं एक 10 दिवसानंतर त्याला फवारणी जी केली होती तर त्यामध्ये आपण 04037 हे उत्पादन त्या ठिकाणी घेतलं होतं 60 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी. आणि यासोबत जर कधी बघितलं तर व्हेस्पा हे उत्पादन घेतलं होतं आपण एक 7 ग्राम प्रति 15 लिटर, 7 ml प्रति 15 लिटर पंपासाठी अशा प्रकारे यूज केला होता. यासोबत जर कधी आपण आणखीन एक M45 हे एक उत्पादन घेतलं, बुरशीनाशक त्या ठिकाणी घेतलं होतं. व्हेस्पाचा जर विचार केला तर व्हेस्पा एक बुरशीनाशकच काम करतं, पण तो बुरशीनाशकच आहे, पण ते हाईट थांबविण्याचं पण चांगल्या प्रकारे काम त्या ठिकाणी करतं. त्यामुळे आपण पानाची इथं झाडाची थोडीशी हाईट थांबवली आहे, जेणेकरून पानं रफ झाले. आणि सध्या जर बघितलं तर एवढं पावसाळी वातावरण असून पण सुद्धा आपल्या प्लॉटवर कुठेही करपा तिथं आलेला दिसत नाही. कारण का, तर जे पानंही त्या ठिकाणी रफ झालेले आहे, स्टोरेजही झाडाचं वाढलेलं आहे आणि फुटवेही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी निघलेले आहे. या व्यतिरिक्त झालं तर शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण इथं ज्यावेळेस प्लॉट आपला 12 दिवसाचा झाला होता, 12 ते 13 दिवसाचा अंतराने आपण त्या ठिकाणी बिनिविया FMC कंपनीचं बिनिविया जे उत्पादन आहे त्याचंही फवारणी त्या ठिकाणी केली होती, जेणेकरून झाड चांगल्या प्रकारे डेव्हलप, झाडाची चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंटही त्या ठिकाणी झाली आणि व्हायरसला रेजिस्टन्सही चांगल्या प्रकारे मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हा 15 दिवसाचा प्लॉट आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जे काही इथून पुढचं 15 दिवसाचं नियोजन आहे ते मी नक्कीच दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ठेवा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.